પણ આપ <babao> <tương ilgili> होऊ शकता मित्रांनो चरमन डेरी फार्मला किती मशी उपलब्ध झाले ना क्वालिटीचा सर्व मोर मशी चरमन साहेब आहे सगळ्या विक्रीसाठी सगळ्या सगळ्या विक्रीसाठी पोरं नाही ना आज कमी आहे

कच्च्यात का सगळं आठ आठ दिवसाच्या ह्या थनीच आहे ना आठ दिवसाच्या कच्च्या घ्याव्यात लागतात हा हा कारण काय होतं म्हशी जरी राहिले आपल्या म्हशी मध्ये चेअरमन डेअरी फार्मवर जात असतात म्हशी त्याच्यामुळे मग मध्ये गिरे येतात ना आपल्याकडं त्याच्यामुळे आठ आठ दिवसाच्या कच्च्या घ्याव्या लागतात म्हशी घ्यायला हे पाहिजे शिंगड्या पगड्या म्हशीच्या दोन्ही एकदम क्वालिटीची वस्तू

काय रेट सांगितलाय मग सरपंच सर जिथे एक लाख पस्तीस हजार जिथे सव्वा लाख रुपये आणि एक दोन तिकडे आहे का हां तिकडं वाढायला नाही तिकडे गिराईक चालू आहे तिकडे त्या एकवीस एकवीसच्या भावाचे एकवीस एकवीसच्या भावाने किती दिवस टाईम आहे एक आठ आठ दिवस काय बोली जाणार यांच्या दुधाची साडाची अंगाची बोली करून द्यावं लागत काय दुधाची गॅरंटी काय तरी पण अंदाज चौदा लिटर दुधाची चौदा लिटर हो बघू शकता मी चौदा लिटर काढाल काही नाही एकदम मोठ्या मापाच्या मशीन आहे क्वालिटी जातीला टॉप आहे हो नमस्कार विशाल शेट नमस्कार अर्जुन काय आज वगैरे घेऊन आले हे धाराशिव वरून आले हा का वगैरे घेतलं काय मित्रांनो बघू शकता मोरा जातीच्या वगैरे त्यांनी खरेदी लागवडीच्या मापाच्या वगैरे खरेदी केल्या हरियाणाची गाडी आलेली त्याच्यात नाही एकदम फ्योठ्यावरून आणलं का एकदम नातकोळा क्वालिटीच्या मशी आहेत तुम्ही शेंगडी पगडी पाहू शकता एकदम रिंग रिंगच डोक्यात घुसायला लागले शेंग बऱ्यापैकी कुठून आले दादा राजेंद्र कुठून आले आपण वरून आलेले शेतकरी लागवडीच्या मापाच्या एकदम फुल झालेलं तर कसं झालंय सौदा पासठ ला हो पास आता जवळजवळ आहे तुझ्या एक दोन महिन्यात लागवडीसाठी पडून आणि क्वालिटीच्या मशी आहेत पुढं मित्रनो तुम्हाला असं म्हशी खरेदी करायची असतील वगैरे खरेदी करायचे असतील तर जर्मन साहेब मी कॉन्टॅक्ट देतो तुम्ही त्याच्यावर येऊन खरेदी करू शकता दादा वगैरे साठी चालते का म्हशी घ्यायला वगैरे घ्यायला का एक महिस घेतली म्हणा मोठी रेडा घेतलाय का तुमचं नाव पिऊ सांगा गोट आहे का आपल्याकडे पहिल्यांदी मशीनचा गोट आहे त्यासाठी तुम्ही रेडा घेतला रे� रेडा कुठं बांधलेला आपण केवटल घेतला रेटा चौदा पन्नास हजार लागवडीच दोन दात आहे का म्हणजे लागवडीला आलाय जात होऊ शकतो मित्रांनो शेतकरी वरून येऊन त्यांनी खरेदी केली आहे दोन मोठ्या मापाच्या वगैरे त्यांनी आपल्या घोडेगाव बाजारातून खरेदी केलं कस काय वाटलं बाजार चांगलाय हा आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे सौदी वगैरे सगळी जेवण्याची खाण्याची सगळी सोय त्यांनी एक रुपया बिल देऊ दे बघू शकता मित्रांनो चर्मन साहेबांनी त्यांची सोय केली चर्मन साहेब त्यांनी खरेदी न करता येईल त्यांनी दुसऱ्या कोण खरेदी केल्या तरी त्यांची सोय सुविधा केली या गाडीत जाऊ द्या गो तुमच्या हातात घेत्या तुम्ही गाडी घ्या म्हणून Проверим тогда как это все будет! На Kellery мы неwieermanко figured не хотели capacity только для того, чтобы принести им плохой вид на калории,ichi yat तुमच्या तुम तुम संघ मी वड ताड अजिबात करणार नाही करणार दादा शब्द टाक आता शब्द खाली पडून नाही द्यायचा गो मी व्यापारात पैसा किती कमी तोय आपण पैशाकडे नाही पा तुमच्या बाबतीत तरी पैसा नाही बघणार मी

आप तिकडे भाकडाच सुरू करते इकडे कोण येते लवकर येत नाही दादा जिन्न पण विशाल दादा म्हैसणी आहे तुम्ही मागा ना राग आहे का मला बोलत तुम्ही चांगड्या तोडून राहिले भाई हाऊ तुम्ही एक व्यापनातलं एक जाणपणा तुमचं भाई शेती